नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हाट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया.
दहा रुपये ते बावीस रुपये प्रतिगड्डी पुणे मार्केट विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव शंभर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे.
हॅलो.
पार्सली पाला गड्डी दहा रुपये ते बारा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाला मार्केट विकलेला आहे. ॲस्टर बाजारभाव एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केट विकलेला आहे. कलकत्ता झेंडू ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये. पिवळा झेंडू ऐंशी रुपयापासून एकशे वीस रुपयापर्यंत. अष्टगंधा झेंडू ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केट विकलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया दहा रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केट विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. कापरी बाजारभाव एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच. कार्नेशन एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे मार्केट विकलेली आहे. पिंक डीजे वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच. कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच.
बोर्डेक्स गुलाब तुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोर्डेक्स गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केट विकली विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते बारा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही आहे. जिप्सोफिला एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला मार्केट विकलेला आहे. लिली बंडल पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केट विकलेला आहे. बिजली बाजारभाव शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बिजली पुणे मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच.
किती वेळ लागेल मॅडम?
गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज काडीची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती पिवळी शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज शेवंती मार्केट विकलेली आहे. कलर गुलाब एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केट विकलेला आहे. गोल्डन डिझी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज गोल्डन डिझीची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभावाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.